सावनी पिकूचं काही पण खेळणं असतं. बघ आता ही इथे ही रिक्षा आहे, ही रिक्षा घेतलेली आता. मित्रांनो एवढा पाऊस चालू आहे, खूप जोरदार रात्रीपासून पाऊस चालू आहे, पूर्ण पाणी साचलेलं आहे. आणि तरी इकडं सावनी पिकूनी छत्री घेऊन खाली आलेले आहेत आणि तरी म्हणतायत आम्हाला स्वीटमध्ये जायचंय. अरे नको, खूप पाऊस चालू आहे, नको जायला. आणि काय करायचं तिथे जाऊन?
काय घ्यायचं?
काय घ्यायचंय?
मी ते दोऱ्याची बटन आणि रोटीची पाहिजे.
अरे पाऊस किती चालू आहे, नको बाबा, पाऊस खूप आहे, नको ना पिकू.
मी जाऊन. नाही, मी ते जाऊन.
हे बघा छत्री घेऊन आले तरी ऐकतच नाहीये. ते बघा तरी निघाले. बाप रे, इकडं पाणी किती साचलंय, इथे पाणी बघा किती साचलंय.
हे बघ, इथं पाणी दे. इथं पाणी दे, बघ, पाणी बघ.
शी, पाय नको टाकू त्याच्यात.
हे बघ, हे घे, हे घे.
राहू दे ते, पाऊस लागेल,
ओय, थंड कसं नाही लागते, पाऊस नाही लागत थंड.
पाऊस लागेल मग सर्दी होते माहिती आहे ना.
थंड कशी होती? देखो, हे काय?
किती पाऊस आलाय पिकू, चल ना घरी.
अरे घरी नका ना.
कोणती गाडी ही?
चाल.
थार आहे?
हा, बघ.
थार नाही, ती स्कॉर्पिओ आहे ती. आणि आता स्वीट मध्ये गेलंच पाहिजे का एवढ्या पावसाचा? हं?
लय थंडी लय लागते.
आज स्कूलला सुट्टी का तुम्हाला?
हा, हे लय जोरात पाऊस चाललाय.
स्कूल नव्हतं का?
दुधी दुधी जाऊ, दुधी जाऊ.
असं काय आहे?
ये ना, ये ना, मा चिमणी निशी जाऊन.
हे बघा इथं ते. ही बापरे, शिट्टी का? वाजव. बापरे, पिकूच्याला नाहीये.
मा शिट्टी नाही कुठे. ये सावलीने निकालते मेरी शिट्टी.
निकाल दी किसने?
हाँ, ये सावलीने. हो, मला नवीन छाटली घ्या.
नवीन घ्यायची?
मला घ्या.
ठीक आहे, नवीन घेऊ तुम्हाला.
बाबा, हिला शिट्टी आहे. हिला शिट्टी मला कुठे शिट्टी?
हा.
मला कुठे? कुठे मला? कुठे?
काय काय झालं? पाऊस येतोय ते डोक्यावरती पकड ना, पाऊस लागेल ना.
मला कुठे शिट्टी? हा, शिट्टी नाही, शिट्टी हिला आहे ना शिट्टी. मग मला पण नाही ना शिट्टी.
ठीक, बरं ठीक आहे, आता तुला नवीन छत्री घेऊ, मग त्याच्यामध्ये तुला शिट्टी असेल हा? चालेल ना?
मी तर नवी शिट्टी घेईन.
नाही, मी फक्त पिकूलाच घेणार आता.
माझे बाबा चालेल, मी नवी घ्यायची.
ते बघ काय, ती छत्री व्यवस्थित पकड डोक्यावरती.
माझे बाबा मला बी काय घेणार आहे.
हा, पाऊस नाही लागला पाहिजे.
माझे बाबा मला काय नाही. काय सांगितलंय मी तुम्हाला?
हा
माझे बाबा तर काय नाही सांगू, इतकं मोठं काय नाही.
हा, काय आणणार आहे?
पावसाची काय आमच्या लोकांसाठी काय खेळ नाही.
तुम्ही मला काय पाहिजे मागवली?
बाबूसाठी, बाबूसाठी काय मागवलंय?
हा, बाबूसाठी बी माझ्यासाठी बी.
बाबूला खेळता तरी येतं का?
हा खेळते येतं ना. बाबू बाबू स्वतः हाताचं त्याला स्वतः स्वतः मागवती.
हा
दूध प्यायचं, दूधची बॉटल आहे ना, त्याच्यात शेत करते, त्याच्यात दूध टाकते, बाबू प्यायला देते.
हा हा बापरे.
हा आहे ना दुधाची बॉटल खाली आहे ना, मार्ग दुधाची बॉटल खाली.
हो ही बापरे, पिकूची छत्री बघा कशी होऊन गेली हवेने, पूर्ण छत्री मोडून गेली. अरे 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 आता रे,
चांगला पाऊस लागतो.
अरे बापरे. आता आणि साऊ बघा कशी असते, मोडली होती. आता छत्री आता व्यवस्थित केली आहे. आता चल. साऊ हसत होती ना.
तिची तर तिथली वाली माझी तो कोणची का?
हो त्यांचा याचा कार्यक्रम आहे ना,
अरे
प्राइज, अरे
गणपती कधी लागते बघ, गणपती
प्राइज डिस्ट्रीब्युशनचा काल त्यांचा कार्यक्रम होता, ते बक्षीस देणार होते, पण मग काल काही कारणामुळे त्यांचा कॅन्सल झाला.
राहिले होते.
आता आज जाणार आहे आपण.
हा थोडे राहिले होते ना, थोडे राहिले होते ना फक्त.
हा हा काय झालं? ही बापरे, साऊ बघा छत्री सोडून देते. पिकू तुला येतं का? ही बापरे. आणि पाऊस आवडतो का तुम्हाला?
पाऊस आवडतो.
हा हे नको पाऊस येत, नको चले जाऊ, पाऊस लय येतोय.
कुठे
हे काय हा पाऊस येतोय एवढा दिसतोय का? हे बघा साऊची करामत बघा. गाडी आली साईडला सारखा, गाडी आली साईडला सारखा. पिकू डोक्यावरती घे छत्री, पिकू डोक्यावरती घे छत्री.
नमस्कार नमस्कार येतो.
काय ते?
नमस्कार नमस्कार. बोलला होते मधी मधी मध्ये तर छोटा छोय आहे. मध्ये बघा, मध्ये काय काय चालू आहे, मध्ये काय काय चालू
हा स्वीट आलंय का? स्वीट आलंय, चला. पाव घेतले ना, पाव पण पाहिजे ना. अजून काय घ्यायचंय? हा इथे खूप सारे वस्तू आहे. काय काय घ्यायचंय? ही बाप सावनी पिकूचं काही पण खेळणं असतंय बघ. आता ही इथे ही रिक्षा आहे, ही रिक्षा घेतलेली आता. ही रिक्षा अजून एक द्या, अजून एक द्या, अजून एक द्या.
बघू मला इकडे दाखवा.
बाबा रिक्षा
नको बसू, बघू मला कशी तुझी, दाखव मला.
माझी रिक्षा
याच्यामध्ये खाली हे टॉफी काही जेम्स आहे का?
टॉफी आहे रिक्षा. मी याच्यात बसू का?
बघू मला.
हे तर टॉफी थोडस
तर साऊ आणि पिकोनी ना हे स्वीट मध्ये येऊन काय घेतलंय, हे रिक्षा आहे. बघू
रिक्षा नाही म्हणून मला
काय बोलतात, ऑटो बोलतात त्याला, ऑटो
ऑटो रिक्षा ऑटो म्हणता.
रिक्षा ऑटो.
हा
इथे साऊची पण सेम आहे. हा छान आहे.
माझी बाबा.
छत्री इथे अडकवलेलं आहे. आता जायचं का घरी?
हा
घरी जायचं का? हा ओके ना आता? बस आली, बघितली का? खुश आहे ना आता?
हा
चला. चल ना, काय झालं आता? चल पटकन, चल पुढे. हे पिकूचे लय नाटक असतात बाबा रस्त्याने. चल पटपट, पाऊस येतोय खूप.
अंकल
तशीच रिक्षा घेतली ना?
हा तशीच आहे.
रिक्षा ऑटो बोलतात तिला. काय बोलतात तिला? ऑटो.
रिक्षा ऑटो.
रिक्षा ऑटो. पाऊस आला रे खूप, पळा पटकन बाबा. पाऊस लय आला, पळा पटपट. साव हळू, दम लागला, पाऊस लय येतोय बाबा. पिकू काय करत होती?
पाणी पाय पाय घास होती इथं.
कुठे? हे सगळं पाणी साचले रे पिकू डोक्यावरती.
आई बाहेरवरती पाऊस होत.
तुला भिजायला आवडतं का?
हा
चला पटपट. हे काय व्हिडिओ?
चालू आहे. पाय पाय पाय, तुझे पप्पा व्हिडिओ बनवता पाय.
काय म्हणताय त्या मावशी? काय म्हटलं त्या?
जेवण आता
व्हिडिओ बनवताय? चला पटपट.
जेवण आता का तुम्ही?